झालं त्यावेळेस सांगितलं त्यांनी की तीन पत्र्याच्या रूमपासून सुरुवात केलेली आहे. पाऊस आला की त्यावेळेस घर गळायचं. आणि ज्यावेळेस याच्यातून प्रगती करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस आणखीन एक स्पीड ब्रेकर बसला की माझा मोठा भाऊ वारला. त्यावेळेस तिथून माझं शिक्षण सगळं विस्कळीत झालं होतं, फॅमिलीच विस्कळीत होती, शिक्षणाचं काय करा घेऊन बसायचं त्याच्या वेळेस. तर तिथून फक्त माझ्या आईची एक मनस्थिती चांगली राहावी म्हणून आम्हाला आंबेजोगाईला शिफ्ट व्हावं लागलं. ज्यावेळेस आंबेजोगाईला शिफ्ट झालो त्यावेळेस एक साधारण शाळा आहे, यो गुरुकुल विद्यालय, तिथे मोरेवाडीची गुरुदेव विद्यालय, तिथं माझं ॲडमिशन घेतलं. आणि काही नव्हतं, सगळं विस्कळीतपणा होता. शाळेत जाणं येणं माझं सुरू होतं. बहिणीने तर त्यापासून काढता पाय घेतला शाळेतून, कारण मोठा भाऊ तिला शाळेत घेऊन जायचा, पण तिला ती आठवण ती सहनच होत नव्हती की तिने शिक्षणच बंद करून टाकलं तिचं. तर त्यावेळेस तिन्ही पण वर्ष मी पहिला आलो. कसं कसं ना मराठी मीडियम होती शाळा ती. मग तिथून मग त्यानंतर दिवसा जसे गेले तीन वर्ष, त्यावेळेस मी म्हणतो की पूर्ण आई वडील, मी तर मग आई वडील म्हणण्यापेक्षा वडील आई या दोघांनी कशी तिथून कंबर कसली ती मी इमॅजिन करू शकत नाही. त्यांनी विचार केला की इतकं जर निगेटिव्ह आपल्या आयुष्यात झालंय तर ते निगेटिव्हमध्ये एक तरी पॉझिटिव्ह पॉईंट दिसत आहे की हे पुढे पॉझिटिव्ह होऊ शकतो आपल्या आयुष्यात. आता आपलं सगळं तर हरलेलं आहे, मात्र आता इथून पण आता ह्या पॉझिटिव्हमध्ये इथूनच काहीतरी भविष्य करू आपण. आता आता म्हणजे असे लूज करण्यासाठी काही उरलेलंच नव्हतं आयुष्यामध्ये. आपण इमॅजिन करू शकत नाही की आईला काय वाटणार आहे त्यावेळेस. आणि या सर्व गोष्टीपासून मनातून एक ठरलेलं होतं की आता आपण एक प्रामाणिक प्रयत्न करून पाहू. मी माझ्या त्या वैद्यकीय शिक्षणाच्या गोष्टीवरती मी समाधानी नव्हतोच. हे वडिलांचा अट्टाहास होता की त्यांना एम बी बी एसला लागावं. एम बी बी एससाठी प्रयत्न केला मी, एक रिपीट देखील केलं, पण माझा लहानपणीपासून माझं स्वप्न वेगळं होतं. एक माझ्या समाजशास्त्रामध्ये माझी गती होती. आणि मी त्यावेळेस पण एक डेअरिंग करून वडिलांना म्हणलं होतं की ज्यावेळेस दहावीला मला एक्क्याण्णव टक्के मिळाले होते, म्हणलं म्हणलं तात्या म्हणलं मला बी ए घेऊ द्या म्हणलं होतं.
हं.
वडील म्हणले बी ए नको म्हणले घेऊ तू, म्हणले तू काय येड लागलं का म्हणले तुला आता असं करायला, म्हणले काय काय करणार आहेस म्हणले तू बी ए करून. आणि साहजिकच होतं त्यांचं पण शाळेतली त्यांची जी शाळा होती ती ग्रामीण भागातली आहे. आज पण आपण बघतो की आज एवढं कमालीचं अज्ञान आहे की आपल्याला त्या परीक्षामध्ये कोणत्या परीक्षेमध्ये कोणते पदं भरले जातात ते आपल्याला माहीत नाही. प्रोसेसच एवढी लंबी आहे की ते सामान्य व्यक्तीला आपण दोष देऊ पण शकत नाही. मग त्यांचं फॉलो केलं, त्यांच्या म्हणण्यासारखं केलं. पण ज्यावेळेस माझं पासिंग आउट झा होत होतं त्यावेळेस मनात मी एक वर्षभर असं मनामध्ये घालमेल होत होती की नाही मला माझ्यासाठी एक क्षेत्र नाही म्हणलं मी. आता ग्रॅज्युएशन झालंय, याच्यानंतर करू आपण. मी वडिलांना न सांगता मी पुण्याला गेलो होतो. पुण्याला क्लास मी, आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं मी अतिशयोक्ती नाही, मी कुठला क्लास लावलेला नाही सर.
हं.
मी सर्व मी स्वतः वैयक्तिक केलेलं आहे.
आणि वैयक्तिक फक्त एकच विश्वास होता माझ्या मनामध्ये, आई म्हणायची तू कर, तुझ्याच्यानं होतंय तू कर फक्त, एवढंच फक्त होतं.
थोड्या वेळात फोन करतो, थोड्या वेळात.
माझा पहिला अटेम्प्ट एवढा जोरदार दिला होता मी, पण तरी पण तिथं मी थोडा कमी पडलो. सिलेबस माझ्याच्यानं कव्हर झालाच नाही, कारण इतका वास्ट आहे तो सिलेबस की तुम्ही पॉईंट पंचवीस पर्सेंटने तुम्ही पॉईंट पंचवीस मार्कने मागे येतात तुम्ही. आणि तुमची रँक म्हणजे तुम्हाला ज्या दिवशीपर्यंत शासनाचं तुमच्या हातात लेटर पडत नाही की तुमची सिलेक्शन झालं तोपर्यंत तुमचं काही रिझल्टची फायनल लिस्ट येत नाही, तोपर्यंत तुमचं सिलेक्शन म्हणजे हे अधांतरीच असतं.
थोड्या थोड्या वेळात फोन करतो, थोड्या वेळात.
आपण म्हणतो की कोणाचं माझा माझी प्री गेली, प्री नाही, प्री गेली नाही, मेन्स गेली नाही, तुमची इंटरव्ह्यू गेली, तुम्ही गेलातच, तो तुमचा अटेम्प्ट गेलाच, तुम्हाला नंतरच ट्राय करायचं आहे. गेल्या वर्षी मी सुरुवात केली योगायोगानं त्याच वर्षी जागा जास्त होत्या दोन हजार बावीसच्या ॲडला. आता कोरोनाच्या वरती आता पेंडिंग पडलेलं होतं आणि ते जागा पुढं शिफ्ट झाल्या, पण त्यामध्ये खूप अभ्यास करणारे मेहनती मुलं आहेत, मग त्यांचाच त्याच्यामध्ये ते त्यांचं पर्सेंटेज हाय गेलं त्या परीक्षेला. मग मी म्हणलं आई मला आता कसं करू म्हणलं, माझं तर म्हणलं त्या मी तर म्हणलं इंटरव्ह्यूला पण नाही ना सिलेक्ट झालो, म्हणलं आपल्या कास्टमधून तरी व्हायला पाहिजे होतं इंटरव्ह्यूला. आई म्हणली तुझं राहिलं होतं म्हणले थोडा सिलेबस म्हणली, पण तू खूप जवळ गेलास. एक साडेसात मार्कनी माझं मेन्स इंटरव्ह्यूचं गेलं होतं त्यावेळेस कास्टमधून, ओपनचा कट ऑफ नाही. आणि तुम्हाला जर ओपनमधून जागा काढायची तर तुम्हाला ओपनचा कट ऑफ काढावा लागतो. त्यानंतर परत आणखी सुरुवात केली, परत ते अनालिसिस केलं की कुठं माझं चुकलं काय नाही. रिझल्ट आल्याच्या एक पाच मिनिटाच्या नंतर मी पेपर घेऊन सगळे लिहिलं होतं माझं, की म्हणलं हे हे माझं राहिलेले आहेत पॉईंट, हे सगळे केले. आता म्हणलं झोपू आज पिक्चर बघू म्हणलं. सकाळी दुसऱ्या दिवशी सुरू केलं, आज रेग्युलर पुन्हा सुरू केलं. नाही म्हणलं हे थांबायचं नाही म्हणलं, हे काही निगेटिव्ह पॉईंट नाही. वडील म्हणले आता काय तू तयारी करणार आहेस म्हणले, ते जाऊ दे रे म्हणले, कशाचं मुलगा जळ असतं, एक क्लास टू जरी पोस्ट भेटली तरी एक मान्य. आणि मी पण म्हणलं की क्लास टू पोस्ट भेटल म्हणलं, पण आता मला ट्राय तर करावं लागेल म्हणलं. एवढं सतरा जागा आलेल्या होत्या यावेळेस, त्याच्यात फक्त एकच जागा होती उपजिल्हाधिकारीची, जे की मला ड्रीम पोस्ट, कुणाची पण ड्रीम पोस्ट असते, तुम्ही एवढी तयारी करता तर तुम्हाला वाटणारच आहे ना की बाबा ही पोस्ट माझी आहे. कोणाला पण वाटणार आहे ना की प्रत्येक मुलगाच जाणार आहे तिथं पुण्यामध्ये की त्याला डेप्युटी कलेक्टर किंवा तहसीलदार व्हायचे म्हणून, डी वाय एस पी किंवा डेप्युटी कलेक्टर हे त्यांच्या ड्रीम पोस्ट आहे प्रत्येकाच्या. मग ज्यावेळेस दुसऱ्या अटेम्प्टला आता तेवीसच्या सुरुवात केली, सतरा जागा होत्या. आता जो विद्यार्थी एन टी सीच्याच कट ऑफमध्ये बसला नाही त्यांना सतरामध्ये बसल म्हणून त्याला पण भीती आहे ना, <laughs> मी सतरामध्ये कसं येऊ शकतो टॉपमधल्या. तर मग तेच राहायचं सुरू सारखं back of the mind. Pre निघाली, प्री काढली. प्री म्हणजे माझा कॉन्फिडन्स असा होता की मी इथंच धाराशिवलाच दिलेलं होतं, सेंटर द्यायचो मी. मग वडील आले म्हणलं, आम्ही दोघं पेपर झालं, हा म्हणलं पडतात मार्क म्हणलं एवढे एवढे, प्री निघून जाते. लगेच दुसऱ्या दिवशी मेन्स सुरू झाली, मेन्सचा अभ्यास सुरू झाला. आणि मग त्यावेळेस मग आता असं म्हणलं एवढं करायचं, जेवढ्या चुका झाल्या तेवढ्या त्या बरोबर चुकावरतीच काम सुरू केलं. एक पण असं पुस्तक सोडलं नाही की ते वाचायचं राहिलं. सगळे पॉईंट गोळा केले. माझी अक्षरशः डोळ्याची दृष्टी कमी झालेली आहे, कारण मी टॅबवरती पुस्तक वाचत होतो, मोबाईलवरती नोट्स काढत होतो टाईप करून. आणि ते लगेच प्रिंटरला जायचं, कुठलं तरी झेरॉक्स गावातल्या म्हणा, कुठलं पण इथं पुण्याला असलं तर पुण्याला, तिथून झेरॉक्स मारून आणायचे. पंधरा वीस हायलायटर त्याच्यावरती हायलाईट करणे परत परत परत, आणि टेस्ट सिरीजचा पेपर आणायचा, आपणच सोडवायचा, आपणच इव्हॅल्युएशन करायचं, किती मार्क येतात ते पाहायचं आपण. आणि फक्त एवढं टार्गेट ठेवलं होतं की टॉपर जो आलेला आहे गेल्या वर्षी त्याच्या पटीत येतात का मार्क एवढं पाहायचं आपल्याला. तर या वर्षी ज्यावेळेस मग पहिली आन्सर की आली आणि कट ऑफ आला, चारशे पंच्याहत्तरला कट ऑफ लागला यावर्षी ओपनचा, म्हणजे चारशे पंच्याहत्तरच्या मुलं समोरच्या इंटरव्ह्यूला क्वालिफाय झाले. तर माझा एक पेपर सोडून चारशे पंच्याहत्तर मार्क आले होते यावेळेस. आणि एन टी सीचा कट ऑफ आला होता आपला चारशे I think एकोणसाठला आला होता. म्हणजे आता एन टी सीमधून तर पहिला फिक्स झालेलं होतं. आता फाईट राहिली होती की तीन पोस्ट होत्या, एक आहे एस डी एमची, दोन नंबर दोन पोस्ट होत्या सहाय्यक आयुक्त म्हणजे नगरपालिका उपायुक्त, त्या पोस्ट होत्या. आता हे कसे आहेत, तुम्ही इंटरचेंज करतात मुलं की काही जणांना एस डी एम ऐवजी त्यांचा प्रेफरन्स असतो की नाही बाबा मी शहरात राहील, मला ग्रामीण भागामध्ये एवढा इंटरेस्ट नाही. काही जण डी वाय एस पीच्या जागेवरती डेप्युटी कलेक्टर घेतात, मग तसं सी ओ पण घेतात, असे पण उदाहरणं झालेले आहेत. त्यामुळे सर्वांचं म्हणणं आलं की सर म्हणले तुम्ही टॉप फायमध्ये येतात, फक्त आता एक विषय आहे म्हणले की तुमच्या इमेजनुसार, तुमच्या अभ्यासाच्या इंटेन्सिटीनुसार ह्या बाकीच्या पोस्ट आहेत ना सर, आम्हालाच वाटणं गेले की तुम्ही तिथं राहावं, तुम्ही ह्या तीनपैकी एका ठिकाणी पाहिजे, आम्हाला एवढं वाटायला लागलं. ज्यावेळेस मॉक इंटरव्ह्यू दिला तोपर्यंत मी काही ना, फक्त प्रामाणिक प्रयत्न होता आपला, काहीच नाही, मी कुठलं मनात ठेवलंच नव्हतं की ही पोस्ट पाहिजे मला, काही नाही. मी प्रत्येक वेळेस आईला म्हणायचं, आई आपला बघ प्रामाणिक प्रयत्न आहे बघ, जे होईल ते होईल, आता काही नाही. म्हणलं शंभर टक्के. आई म्हणायची तू शंभर टक्के कर, फक्त जे होईल ते होईल, बघू आपण जितके मार्क येतील. मग ते दररोज रात्री आमचं राहायचं की आई किती मार्क येतील ग, कारण सगळं सेल्फ होतं ना. मी रायटिंगचे सुद्धा पेपर कधी कुठल्या ट्युशन पैसे जाऊन लिहिलेले नव्हते. एक मराठी इंग्लिशचा रायटिंगचा पेपर असतो तो नंतर येतो, तर मी आईलाच दाखवायचो, हे बघ आता जिथं की लाईट बिल लटकवलेले तिथं माझे पेपर लटकून ठेवलेले आहेत मी तिथं <laughs> दररोज एक लिहायचा लटकून ठेवायचा. बघ बरं म्हणलं तुला हे कसं वाटतंय वाचून बघ, एक निबंध लिहिलेला. तर आता आईचं नववीपर्यंत शिक्षण झालेलं आहे, मग पण मराठीमध्ये तिचं एकदम हँड त्यावेळेस होता. मग तिनं माझ्याशी नाही इथं थोडंसं आणखीन हे करायला पाहिजे, थोडं हे अक्षर असं पाहिजे आपल्याला, मग त्या गोष्टी. मग शंभरपैकी किती पडायला पाहिजे, एक चांगल्या विद्यार्थ्याला साठ मार्क पडतात. तर मग म्हणलं आई म्हणलं जर आपल्याला याच्यात किती मार्क पडतील, म्हणलं एक आकडा सांग, सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ. आई म्हणली तुला साठ मार्क पडतात, साठच मार्क आले त्यावेळेस <laughs> रायटिंगला.
ज्या आणि इंटरव्ह्यूला तुम्हाला सांगेल की अक्षरशः मला एवढा ताप होता त्या दिवशी, इंटरव्ह्यूच्या दिवशी. पुण्या मुंबईचं वातावरण तर सूट होत नाही माणसाला. आणि असं होतं की चारशे सत्याहत्तरवाले एक जण होते, चारशे पंच्याहत्तरवाला बी होतो, चारशे बहात्तरवाले होते, एक चारशे सत्तरवाले, एक सदुसष्टवाले, एक बासष्टवाले. इतकं क्लोज कॉम्पिटिशन होतं.
थांब की जरा चालू
मग एकाला पण एक दोन मार्क कमी जर पडले तर ते आपण रिव्हर्सच येणार होतात.
मेसेज टाकलाय मेसेज टाकला.
आणि विषय असा होता की एकच पोस्ट आहे. <laughs> मग आता तेवढं कुणाला वाटणार आहे की ते सोडावे म्हणून. पण मला मला एवढं वाटत होतं कुणाचे मार्क कमी होणे बाबा.
उद्या सांगतो जाणार.
प्रत्येकानं तेवढा प्रयत्न केला, कुणाचे मार्क कमी होऊ देऊ नको देवा म्हणलं, फक्त मला जेवढं मी केलंय तेवढं तिथं जाऊ दे मला, फक्त एवढंच करू दे.
मी जातो फोन जवळ
गोळी घेतली पॅरासिटामॉल सगळे उठल्या उठल्या, म्हणलं आता काही खरं नाही म्हणलं, मला बोलू पण देतं का नाही तिथं म्हणलं आता काय माहिती आता एवढं. कारण एकतर मंकी पॉक्स सुरू आहे तिकडं पुण्याला, मुंबईला, तर त्याचे स्क्रीनिंग पण करतात बाहेरमध्ये जात असताना, तुम्हाला तुमचं टेम्परेचर चेक करतात. म्हणलं इथं जर म्हणलं पकडलं तर त्यांनी जर थांबवून ठेवलं तर निकालच होल्डवर राहणार आपला म्हणलं. पण ते सुदैवानं झालं नाही. गेलो, इंटरव्ह्यू झाला, मग वडील बाहेर भेटले. सगळेजण जाताना त्या बाहेर फलक आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग, तिथे सकाळी सकाळी आल्यावर फोटो काढतात. म्हणलं मला आल्यावर फोटो काढायचा म्हणलं, मधून आल्याशिवाय नाही म्हणलं फोटो काढायचा म्हणलं.
आज क्लास नाही
बाहेर आल्यावर मग तात्याने मी फोटो काढला तिथं, लगेच बॅग उचलली, चला म्हणलं, मग चल म्हणले ते आता मला पण इथं सूट होईना कारण दमट वातावरण होतं.
अवघड झालं.
मग आमचं मग ते गाडीमध्ये बसलो, विषय सुरू, म्हणले कसा गेला म्हणलं सांग.
ते कॉलेज पाशी गेल्यावर मला
मग म्हणलं मला कॉन्फिडंट वाटायला लागलं, भारी वाटलं मला म्हणलं.
दोन तीन डोळा
म्हणले तुला सत्तर मार्कच्या जवळ देतात, पासष्ट मार्क देतात बघ म्हणले मिनिमम. म्हणलं आता जे होईल ते होईल म्हणले देव म्हणलं. आता म्हणलं एक आमचं कसं होतं की दोन वर्षापासून सहाशेच्या वरचा मुलगा पहिला फर्स्ट येत होता, पण आम्हाला पण ह्या वेळेस अंदाज आला नाही कारण पेपर खूप अवघड होते.
किती किती
आणि त्या मानाने माझे पाचशे बत्तीस तीस मीच क्रॉस केले फक्त यावर्षी, पाचशे तीस, बाकी सर्व पाचशे सव्वीस पंचवीस अशाच लेवलला मुलं राहिले, खूप क्लोज राहिलेले आहेत खाली सात आठ जण. आणि मी तीस क्रॉस करणारा पहिलाच आहे. आता रिझल्टमध्ये ज्यावेळेस मला पाहिलं त्यावेळेस कळालं. मग त्यावेळेस मी वडिलांना म्हणलं की किती येतं, मग पुन्हा आलात पुण्याला आलात पुन्हा दोन तीन घंट्याच्या नंतर. मग वडिलांना मी तरी पण पुन्हा एकदा म्हणलं आता भाचीला ड्रेस घ्यायचा होता, मग आम्ही निघालात. मी म्हणलं इथं भेटतो म्हणलं चांगला ड्रेस, चला जाऊ गल्लीत. मग वडिलांना तिथं जात असताना मी म्हणलं तात्या म्हणलं खरं सांगा तुम्हाला काय वाटते कॉन्फिडन्स किती येईल आपला? म्हणलं हे बघ तो तीन मध्ये तर फिक्स आहेस बघ, आता ते देवाच्या हातात आहे, तू किती येशील मला काय माहीत नाही म्हणले.
नंतर नंतर अर्धा तास.
आणि कुठली पण असू म्हणले आता पोस्ट पोस्ट भेटली ना आपण बंद करायचं म्हणले, पॅकअप म्हणले, आपलं आयुष्य जगायचे, फॅमिलीला टाइम द्यायचा. आणि मी पण ठरवलेलं होतं हे माझा बेस्ट अटेम्प्ट आहे म्हणलं, याच्यानंतर माझ्याच्यानं कितीच प्रयत्न होणार नाही, कारण हे मग मी शेवटच्या एक्स्ट्रीम लेवलला गेलेलो होतो या पेपरसाठी. म्हणजे मी असं काहीच सोडलेलं नव्हतं की आता अरे बाबा इथं माझी इम्प्रुव्हमेंट राहिली किंवा, आणि ती म्हणजे ते परिस्थिती मला सर्वात पहिल्यापासून एक गोष्ट माझ्याकडे पॉझिटिव्ह होती, स्वप्न आणि रियालिटीमध्ये मी ताळमेळ ठेवलेला होता. स्वप्न स्वप्नाच्या ठिकाणीच असतात, पण रियालिटी एखाद्या व्यक्तीला जर रायटिंगमध्ये गतीच नसेल तर त्यांना रायटिंगची परीक्षा देऊच नाही मला वाटतं.
तुझे एम सी क्यू आहे ना, तू एम सी क्यू ट्राय कर पॉझिटिव्ह. कारण आपल्याला आज कॉम्पिटिशन असं वाढलंय की आपण असं विचार करतात की हां, प्रत्येकालाच कलेक्टर व्हायला आवडणार आहे, प्रत्येकालाच क्लास वन व्हायला आवडणार आहे, प्रत्येकजण पोहोचू शकणार नाही तिथं. याच्यामध्ये तुम्ही सक्सेसफुल व्यक्तीची इंटरव्ह्यू घेतात, अनसक्सेसफुल किती आहेत आणि त्यांच्या कशी वाट लागलेली आहे, याच्यासाठी एक आपण जर कार्यक्रम ठेवला ना तर आपला जिल्हा भरून जाईल, उभारलेले राहतील सगळे. पण त्यांचे अनुभव खूप हार्श आहेत. मग मी त्यावेळेस ठरवलेलं होतं की आता नाही जर भेटलं तर हे पॅकअप करून टाकायचं, एक पोस्ट भेटणार आहे, आता क्लास वन होणार आहे, मला एवढं माहीत होतं. कारण क्लास वन गट विकास अधिकारी एक क्लासला आपल्या राखीव होती जागा, पण आता ती तर भेटणार होती. आणि मी ठरवलेलं होतं, सगळ्या पोस्टची माहिती काढली होती, आपल्याला त्याच्यात पण चांगल्या पद्धतीने कार्य करू. जसं दुकानात गेला तसा माझ्या पार्टनरचा फोन आला, एकदम डेन्स पार्टनर, कंटिन्यू अभ्यास करणारा. सर म्हणला पहिली रँक आली म्हणला. अरे म्हणलं पहिली रँक, म्हणलं परत कन्फर्म कर, म्हणलं पहिली रँक आली म्हणला. तिथून पाऊस सुरू होता, मी पावसात पळत गेली इथून, तात्या मागं पळायलेले. आणि आईला फोन केला, आई शेतातून सोयाबीन उचललेली पळत. ते एवढा भयानक क्षण होता. आणि माझ्या मित्रांना मी फोन केला, म्हणजे कळालं कॉलेजचे सर म्हणले आम्हाला एक तासभर सुचतच नव्हतं काय झालंय ते, म्हणजे कुणाला फोन करावं काय करावं, असं सुन्न हातपाय पडले म्हणले आमचे. आता ते जी सक्सेस असते ना, ते सर्व गोष्टी सक्सेस धुवून काढते तुमची, म्हणजे तुमची छोटीच्या छोटी मिस्टेक देखील पुन्हा तुम्हाला एक मार्गदर्शक ठरते. पण त्या सक्सेसपर्यंत जाण्यासाठी मी म्हणतो ना, तुम्हाला संधी, आणि विशेषतः मला एक वाटतं की मी काही राजकीय जाणार नाही कोणत्या गोष्टीच्या बाबतीत, आणि अधिकाऱ्यांना जाऊ पण नाही त्या बाबतीत, पण मला एवढं वाटतं की तुम्हाला एक पण जागा असू द्या, तुम्ही ट्राय केलं पाहिजे. कारण तुम्हाला पण कळून जाईल की तुमची कॅपॅसिटी किती आहे. कारण मला कळलं नसतं, माझ्या आयुष्यभर कधी कळलं नसतं की मी फक्त एक प्र स्वप्नच राहिलं असतं की मी त्यावेळेस परीक्षा द्यायला पाहिजे होती आणि मी एक पाऊल पुढे चाललो असतो. मला पॅकअप करण्यासाठी खूप चान्स आले सर, इतके चान्स आले म्हणजे इतक्या वेळेस मला वाटलं होतं की आता बंद करावं हे, आपल्याच्यानं होणार नाही, कारण आपण स्वप्न पाहिलं आणि ते पुढेच पळायला लागले, प्रत्येक वेळेस वाटायला लागलं. पण तरी पण वाटलं होतं की नाही नाही नाही, आपलं गेलेलं नाही, आपलं बेस्ट गेलेलंच नाही, आणखीन आपल्याला द्यावंच लागणार आहे, आणि आज नाही देणार तर मी कधी देणार आहे. ही गोष्ट होती माझ्या मनात. भलेही मी उद्या पोस्ट घेऊन दोनच वर्ष काय ड्युटी करणार आणि मी सोडून देणार, पण मी म्हणलं आज म्हणलं मला ते मला मिळवायचंच आहे म्हणलं, काही जरी झालं तरी. आणि हे मला वाटतं की हे देवाची पण साथ होती आणि माझे आई वडील माझ्यासोबत कंटिन्यू राहिले म्हणून हे शक्य झालं. पण मला एकच सांगायचं आहे तुमच्या माध्यमातून, आता तुम्ही खूप कनेक्टेड आहेत समाजाशी प्रत्येक गोष्टीच्या, पण आपण मला एवढं वाटतं की आपला लढा पर्टिक्युलर गोष्टीला आहे तो सुरू राहू द्या, मला ते नाही म्हणणार, पण तुम्ही ज्या गोष्टी आहेत त्याच्यात पण खूप चांगल्या पद्धतीने कार्य करू शकता. जे आहे ते बघा, जे नाही त्याच्याकडे पाहू नका. काय आहे माझ्याकडे, माझ्याकडे अपॉर्च्युनिटी आहे, माझ्याकडे एक जागा आहे, हा मी एकासाठी ट्राय करेल. कारण एकासाठी ट्राय करणारा दुसरे शंभर जणांना प्रेरणादायी राहणार आहे. ही गोष्ट पण महत्वाची आहे. मला वाटतं की माझ्यासारखा एक जर शेतात काम करणारा मुलगा दररोज मी ऊसाचं बेणं दाबलेलं आहे, अनुकाकाली माहिती आहे. पहाटे चार वाजता जाऊन तीन दिवस मी कंटिन्यू ऊसाचं बेणं.
ठीक आहे बघ.
फक्त हे एक एक काम नाही माझ्या आयुष्यामधलं, एक काम सांगितलं मी. असे कितीतरी कामं केलेली आहेत. आता मी ती वेळेअभावी सांगणार नाही, माझ्या परिस्थितीचं मला भांडवल पण करायचं नाही. ते माझं सहज होतं, सहज गोष्टी होत्या माझ्यासाठी. कारण माझं शेत, शिक्षण, शेत, आई, वडील हे तीनच पार्ट माझ्या आयुष्यामध्ये राहिलेले आहेत प्रत्येक वेळेस.
हां. हां, पिंटूला पिंटूला फोन कर, तालुका.
गड्यासोबत गप्पा मारायच्या, गडी नव्हता तर मी शेतात, वडील मला सकाळी घेऊन जातात. वडिलांना शुगरचा त्रास होता, म्हणायचं तुम्ही बसा, बैलाचं म्हशीचं सगळे शेण काढायचं, उकंडीवर टाकायचं. मग सकाळी अभ्यास केला की आई आता मला दोन घंटे बसू दे, मग पुन्हा तुला शेतात सोडतो. मग पुन्हा तिला तिथं सोडलं की मग तिच्यासोबत गेला की मग पुन्हा काय, हां आणखीन एक इंटरव्ह्यूच्या आधी आदल्या दिवशी मी सोयाबीन उचलून ट्रॅक्टर भरलेला आहे. इंटरव्ह्यूला जायच्या आदल्या दिवशी आलो होतो मी, झेरॉक्स मारून आलो लातूरवरून. आणि मी बघितलं आई कुठं आहे. आई म्हणली चावी घेऊन तू जा म्हणली, आता घरी आराम कर. पण आई तिथं बसलेली, म्हणली अगं जाऊ दे गं, म्हणलं काय नसते, म्हणलं परिस्थिती जर परिस्थितीलाच हात देऊन जायचं म्हणलं आपल्याला, ह्याच्यात काय मोठेपणा आहे म्हणलं की मी जाऊन तिथं आराम करत बसावा. परत दो ते गेल्या वर्षीच्या परीक्षेच्या नंतर रिझल्ट येईल असं अपेक्षा होती त्यावेळेस, म्हणजे कट ऑफचा, आणि गहू काढायलाच कोणी नाही. तर आईने आणि मी दोघांनीच गहू काढलाय दोन एकर. <laughs> पाच दिवस लागले आम्हाला, पण दोघांनीच गहू काढला. म्हणलं चल, म्हणलं काय असं पण काहीतरी रिकॉल होतच राहते म्हणलं डोक्यात सारखं कंटिन्यू. आणि तुला बोलत बोलत असताना आपण म्हणलं हे जर थोडंसं प्रेशर आलेलं पण कमी होऊन जाईल. मग मला ते वाटतं की तुम्ही स्वतःच्या परिस्थितीची लाज बाळगू नका. प्रत्येक कुणालाच बा बाळगण्याची गरज नाही. आयुष्यामध्ये प्रत्येकाला सेकंड चान्स भेटतो, पण ते चान्स कुठं आहे ते आपल्याला स्वतःला शोधावं लागणार आहे. कुठं पण चान्स असतो साधारण गोष्टीमध्ये पण आपण चांगल्या पद्धतीने, फक्त एवढं लक्षात घ्यायचं की आपण कसं डिफरंट करू शकतो लोकांपेक्षा. लोक क्लास लावतात, मी पण क्लास लावलो असं म्हणा म्हणण्याची गरज नाही. म्हणजे मी तर क्लास लावला नाही, मी एक उदाहरण देतो की समजा एखाद्या विद्यार्थ्यांना त्यांना देखील क्लास लावला पण त्यांचं काहीतरी चुका होत आहेत, तर मी काहीतरी डिफरंट पद्धतीने करेल, ही प्रत्येकानं प्रेरणा ठेवली पाहिजे. आणि आज असं झालं की तुम्ही पालकांनी पण कम्पेअर करू नका आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला, कम्पेअर करू नका. भविष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी बदलणार आहेत, आता येणाऱ्या काळात खूप बदलणार आहेत. असं आहे आता आपण टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये जगत आहेत की बाहेरच्या देशातली टेक्नॉलॉजी येईल त्यावेळेस आपल्याकडे मनुष्यबळ पण कमी पडेल, आपल्याला तिथं खूप सुद्धा खूप स्कोप आहे आता. तर ही गोष्ट मला वाटते तुम्ही कम्पेअर करू नका एकमेकाबद्दल, प्रत्येकाला फ्री हँड द्या. आणि मुलं जशी घडवाल तशी घडणार आहेत. तुमचे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तुम्ही जेवढं घरात ठेवताल ना तेवढे तुमचे मुलं पॉझिटिव्ह राहणार आहेत. आणि तुम्ही पहिल्यांदा यशाच्या आधी मला वाटतं की तुम्ही अपयशाला तयार राहायला शिकवा मुलाला. यश येणार आहे बापू, मग यश यश पचवणं तर सगळ्याला जमणार आहे सर, प्रत्येक विद्यार्थ्याला यशच पाहिजे ना. पण अपयशामधून जाण्यासाठी कोण आहे? अपयशाची फक्त तुम्ही पहिल्यांदा त्याला तयारी करून द्या. हे बघ बापू, तू जाणार आहेस, तू कर, पण याच्यात रियालिटी आहे की शून्य पॉईंट एम पी एस सीचा सक्सेस पर्सेंटेज शून्य पॉईंट शून्य शून्य पाच पर्सेंट आहे. आणि आता माझा तर one is to seven lakh झाला, सात लाख मुलांनी फॉर्म भरला होता. म्हणजे आता ही गोष्ट आहे one is to seven lakh, म्हणजे कट ऑफ फक्त त्यांनी सर्व प्रोसेस फक्त एका पोस्टसाठी राबवली म्हणायचं ओपनसाठी. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. मला वाटतं की मी जास्त लांबवणार नाही, पण या गोष्टी जर आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनं सर्व घेतल्या तर मला वाटत नाही की कोणाला रिग्रेट करण्याची किंवा काय. आणि प्रत्येक जण विद्यार्थी त्याच्या त्याच्या परीनं स्ट्रगल करायला आहे. आपल्याला असं कम्पेअर तर मला करू सांगा, मी आईला प्रत्येक वेळेस म्हणलेलं, मला सगळ्यात राग कोणत्या गोष्टीचा येतो तर कम्पॅरिझनचा. कम्पॅरिझनचा. हा इंग्लिश स्कूलमध्ये शिकायला आहे, हा मराठी मीडियममध्ये नाही हो, तुमच्या मुलीला तर एबीसीडीच येत नाही. अरे नाही येऊ दे ना बाबा त्याला, <laughs> त्याला नाही येऊ दे एबीसीडी, ते कशात भारी आहे. आणि त्याला फुलपाखरं पकडू वाटतं, पकडू दे ना त्याला काही दिवस. त्याला मासे पकडायला जाऊ वाटतं शेतात, जाऊ दे ना. त्याला वाटतं गाड्या खेळाव्या, खेळू दे ना काही दिवस, त्याला चान्स भेटणार आहे ना. तू का ताण ताण घ्यायला लागला त्या गोष्टीचा? तुम्ही आताच त्यांना एवढ्या मशीन करून टाकू नका की त्यांना यावं बसावं करावं. शिक्षकांना पण तुम्ही म्हणा किंवा मॅडम नाही थांबा जरा थोडं, त्याला समजू द्या, आताच नाही टाइम आहे, त्याला भेटणार आहे या गोष्टी. माझी भाची शाळेत जात असताना नॅचरल शुगरमध्ये जाते, दो एखाद्या दिवशी जात नसेल तिची आई कंपल्सरी करते, सई तू जा शाळेत. म्हणजे तिला राहू दे ग, <laughs> ती काहीतरी शिकायच लागले ना घरी पण बसून, काहीतरी बघायच लागले ना की मामा कसा अभ्यास करतो, हे पण महत्वाची गोष्ट आहे ना. मला तीच गोष्ट म्हणायची तुम्हाला, कंपॅरिझन आपल्या आयुष्यामध्ये, कारण तुम्ही कंपेअर करता पण मुलांमध्ये काय निगेटिव्ह इम्पॅक्ट पडत आहे ते तुम्ही त्यांच्या प्रेशर तुम्ही चेक करू शकत नाही त्यांच्या आयुष्यामध्ये. तेच मला वाटतं. कारण आता इथं दिदी पण अभ्यासाला तिनं पण लागलेली आहे, तिच्या वैयक्तिक जीवनात तुम्ही तिचा स्ट्रगल विचारा की तिला किती वेळेस असं ताण आला, तिला चष्मा लागलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण तिचा तिला माहिती आहे की मला करिअरमध्ये काय करायचंय, पण आपण तिला फक्त एक हा तू करायलीस ना तू कर. आज तिच्या मनामध्ये आता किती शांत आहे ती लागली, म्हणजे ती गोष्ट ज्ञान त्याला विनम्रता शिकवत आहे आणि ती होणारच आहे त्या प्रत्येक व्यक्तीकडून. मला एवढंच वाटतं. आणि मला आता वाटतं की दिदीनं पण बोलावं, तिचं सांगावं दोन गोष्टी. <laughs> एवढं बोलतो मी, माझं भाषा समोर मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे परत आभार मानतो. धन्यवाद.